सांगेल. ऑपॉर्च्युनिटी जर शोधायची तर मला ऑलरेडी माहिती, साईडवेज होता ना इकडे पूर्ण RSI सुद्धा. तो नायदर 30च्या खाली आहे नॉर 70च्या वरती आहे. तो ब्रेकआउट करून राहिला. मग त्या ब्रेकआउटचं पण सिम्पल आपण कॅलिब्रेशन जे आहे ते याच्यामध्ये घेऊ शकतो. आणि जेवढं ब्रेकआउटच्या वरती थांबतो म्हणजे स्ट्रेंथ आहे किंवा ऑलरेडी 2-4 दिवसापासून तो साईडवेज होता RSI. इथं जर बघितला, इथं ही हॉरिझॉन्टल लाईन या पर्टिक्युलर पॉईंटला इथं आणि दुसरी जी हॉरिझॉन्टल लाईन आहे ती इथे आहे. म्हणजे इथं हा जो हिशोब जो आहे पूर्ण, हा हिशोब काय सांगतोय आपल्याला की ह्या पर्टिक्युलर पॉईंटपासनं ह्या पर्टिक्युलर पॉईंटपर्यंत वरच्या बाजूला हा रेजिस्टन्स आहे त्याचा आणि त्याचा ब्रेकआउट तो करतोय. मग प्राइस आपल्याला प्राइस ॲक्शनवरती दिसते दिसते काय झालंय, तीन मुव्हिंग ॲव्हरेजचा क्रॉसओव्हर झालाय. आणि ते तीन मुव्हिंग ॲव्हरेज काय काय? पाच मुव्हिंग ॲव्हरेज,
7,
10 मुव्हिंग ॲव्हरेज आणि नंतर 20 मुव्हिंग ॲव्हरेज.
10, 20.
ओके, मग एंट्री माझी एकदा की पहिला कॅन्डलचा हाय निघतो, इथं एंट्री होते. मी स्टॉपलॉस जो आहे तो ब्ल्यू मुव्हिंग ॲव्हरेजला ठेवतोय किंवा सिम्पल ब्राऊन मुव्हिंग ॲव्हरेजला ठेवतो. रिस्क माझं जास्त राहणार नाही. आणि एकदा की रिस्क माझं कमी झालं, ॲटोमॅटिकली माझं 60-70% काम जे आहे तिथं सिम्पल होऊन जाणार ना सर. इथं बघा.
बरोबर.
जस्ट चेक ओव्हर यार. आता मी झूम इन केलाय, तुमच्या लक्षात येईल. आणखीन झूम इन करतो. टूल्स, झूम इन इथनं. ओके, हीच बँडविड्थ आहे झूम इनची. जर तुम्ही इथं लक्ष जर दिलं तर तिन्ही मुव्हिंग ॲव्हरेजचा क्रॉस ओव्हर जे आहे ते इकडे झालेला आणि त्याच्यावरती सस्टेन आउट जर होतोय ऑटोमॅटिकली. इथं जरी तुम्ही 185 ठेवताय, तुमचा स्टॉप लॉस 170ला आहे, 15 पॉईंटचा रिस्क आहे. त्याच्या कम्पॅरेटिव्हली तुम्हाला काय ट्रेड भेटतोय? 185 ते 266, 70-80 पॉईंट्स. ओके, आणि तो फर्स्ट लेग आल्यानंतर थोडासा कन्सिडर. हां.
ओके.
ओके, सिम्पल आहे करा. तत्पूर्वी मार्केट पूर्ण साईडवेज होता, RSI breakout करत नव्हता, ब्रेकडाऊन करत नव्हता. इथं नंबर ऑफ क्रॉसओव्हर झालेत, सक्सेसफुल झाले का सगळे?
नाही.
का बरं? कारण RSI जो आहे तो क्रॉस जो आहे तो नायदर ब्रेकडाऊन पण करत होता, नायदर ब्रेकआउट पण करत होता. ही पण गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. ओके, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही जर फोकस आउट जर केलं तर ऑटोमॅटिकली होऊ शकतं. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो डेली टाइम फ्रेममध्ये. डेली टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला इथं दिसेल की एक असा लेग झालाय आणि त्यानंतर पुन्हा खालच्या बाजूला लेग झालाय आणि परत वरच्या बाजूला लेग होऊ राहिला. बरोबर आहे. आता लेफ्ट हँड साईडला काय इथे?
Red candle.
Red candle आहे. त्या रेड कॅन्डलच्या आसपास इथे just draw a horizontal line. ती कितीला होती? 25,292च्या आसपास. ओके, तिकडनं प्राईसचा फॉल झालेला. बट इथं स्पॉटमध्ये जो आहे एक बेरिश ABCD जो पॅटर्न जो म्हणतो आपण तो क्रिएट होऊ राहिला आहे. आता हा बेरिश ABCD pattern काय आहे तो आपण व्यवस्थितरित्या समजून घेऊया. तत्पूर्वी मी इकडे ट्रेडिंग व्ह्यू जो आहे ना तो ऑन करतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकं बेरिश ट्रेडिंग व्ह्यू नेमकं मला काय म्हणायचं. Bearish trading view pattern, bearish ABCD pattern काय असतो, त्या पॅटर्नला म्हणलं जातं AB is equal to CD pattern. म्हणजे काय, ए टू बीचं जी काही लेंथ असते, हा जर आपण कन्सिडर केला A to B is equal to what, C to D. आणि हा जो लेग असतो हा BC leg असतो.
D.
काय असतो? BC leg. म्हणून हा ज्यावेळेस पॅटर्न जेव्हा केव्हा कंप्लीट होतो याला बेरिश ABCD pattern म्हणतो. म्हणजे एवढं जी मूव्ह झालेली आहे ती मूव्ह याच्यामध्ये कंप्लीट झाली आणि ती मूव्ह कंप्लीट झाल्यानंतर एक तर मार्केट प्राइस जी ती स्टॉल होईल किंवा जर तो एक स्ट्रॉंगर रेजिस्टन्स झोन असेल तिकडनं जे आहे ते रिव्हर्सल करेल. तर ह्या पॅटर्नला अगोदर समजून घेऊया. Let me show you that also. हां, इकडं निफ्टी 50चा चार्ट बघूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. nifty 50 हा जर निफ्टी 50चा इथं जर पॅटर्न जर बघितलं, जो मी ABCD bearish म्हणतोय, हा पहिला लेग, हा ए पॉईंट आहे, हा एक बी पॉईंट आहे, हा सी पॉईंट आहे आणि हा डी पॉईंट आहे. हा जेवढा AB आहे तेवढाच हा CD leg जो आहे तो असतो, किंबहुना ह्या AB जेवढी लेंथ आहे त्याच्या ABच्या 1.27 असतो CD. किती असतो? याच्या 1.27%च्या आसपास हा असतो आणि ह्या पॅटर्नला म्हणतात bearish ABCD pattern. Okay, harmonic pattern आहे. हार्मोनिक पॅटर्न म्हणजे ती गोष्ट लक्षात ठेवायची. इकडे लेफ्ट हँड साईडला बघायचं, लास्ट टाइम ज्यावेळेस प्राइस आली तिकडनं काय केलं त्यांनी, फॉल केलं होतं. म्हणजे एक तर प्राइस इथं स्टॉल होईल, म्हणजे साईडवेज करेल, किंवा तिकडनं प्राइसमध्ये मोमेंटम जे आहे ते आपल्याला चेंज होताना दिसेल. इथं यायचं, इकडं आलात तुम्हाला इकडे XAABCD pattern दिसेल. इथं जर तुम्ही सिम्पली हे जर केलं, तर हा ABCD pattern आहे ज्याच्यामध्ये टार्गेट झोन जर कन्सिडर जर करायचा जर झाला तर याच्या 50%, हा जो BCचा लेग जो आहे त्याच्या 50% 911, किंबहुना कधी काही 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 डीपर केसमध्ये डी झोन सुद्धा एक रिव्हर्सल झोन असतो, प्राइस रिव्हर्सल झोन. ओके, तर हा एक रिव्हर्सल झोन आहे का जो ह्या डीच्या आसपास आहे. एक्स ला सोडून द्या, हा ए इथे आहे, हा इथं बी आहे, त्या हिशोबाने ही गोष्ट असतो. म्हणून हा ABCD pattern लक्षात ठेवायचा. ही जेवढी लेंथ आहे त्याच्या 1.27, इथं जर तुम्ही बघितलं ना, या ए बीच्या हे 0.08% म्हणजे तो लेग जो आहे तो परफेक्ट इथं बसलेला आहे. आणि हा एक हार्मोनिक पॅटर्न आहे. बाकीच्या लोकांना वाटतंय की मार्केट जे आहे ब्रेकआउट करू राहिले एवढ्या सर्व दिवसानंतर, तर ते ब्रेकआउट नाही आहे, त्याच्यामध्ये सिम्पली एक ट्रॅप पण असू शकतो. कारण लेफ्ट हँड साईडला जर इथं प्राइस ॲक्शन जर बघितलं तुम्ही इथं, सो सिम्पल लेफ्ट हँड साईडला we know that last time प्राइसने इकडनं जे आहे ते फॉल केलेला, म्हणून ह्या झोनच्या आसपास लक्ष राहून द्या की नेमकं प्राइस काय करू राहिले. म्हणून इनिशियली मॉर्निंगच्या स्पाईकमध्ये मार्केट वरती येते तर ट्रॅप होण्याचा प्रयत्न करू नका, मार्केटला सेटल होऊन द्या. सेटल झाल्यावरती तुम्हाला लक्षात येऊन जाईल काय होऊ शकतं. म्हणून हा ए टू बीचा लेग आहे, इथं एक्स ए येतोय कारण ही वेबसाईटवरती जो आहे येस तोच आपल्याला इथं दिसतोय. हा ABCD आहे. जस्ट मिनिट, आता करेक्ट आहे. इथं आलो मी, ABCD pattern बघा, हा ए पॉईंट आहे, हा बी पॉईंट आहे, हा रिट्रेसमेंटचा सी पॉईंट आहे. या ए टू बीच्या तो 1.28%च्या आसपास तो असतो. तरी तुम्ही जर बघितलं ह्या ए बीची जेवढी लेंथ आहे ना त्याच्या 1.091 पर्सेंटाईलच्या हिशोबाने प्राइस जी आहे ती आपल्याला इथं बनताना दिसते. म्हणजे याचा अर्थ काय आहे की प्राइस किंमत जी आहे ती आपल्याला उलट्या बाजूने जाताना दिसते. म्हणजे ए बीच्या सी डी जो आहे तो 1.0 किती आहे 91 पर्सेंटाईलच्या हिशोबाने. म्हणजे डी पॉईंट असा आहे का तो प्राइसला स्टॉल करू शकतो. स्टॉल म्हणजे काय, एका ठिकाणी तो सस्टेन ठेवू शकतो भरपूर वेळ त्याला, किंबहुना तिथनं डी पॉईंट पासून प्राइस जी ती काय होऊ शकते, रिव्हर्सल होऊ शकते. ओके, तर या सिम्पल गोष्टी असतात. या सिम्पल गोष्टी जर तुम्ही लक्ष जर दिलं तर ऑटोमॅटिकली तुमचं 60-70% काम जे आहे ते तिथं मिटून जातं. मग जो पॅटर्न मी इथं तुमच्या समोर ड्रॉ केलाय that this is A to बी, ज्याच्यामध्ये आपल्याला हे ए टू बी आणि सी टू डी एकतर एक समान असतात किंवा हा सी टू डी जो असतो ना, हा ए बीच्या जास्तीत जास्त 1.27 टाइम्स ए बीच्या असतो. ओके, ही एक महत्वाचा मुद्दा आहे. हा जो बी सी जो आहे हो रिट्रेसमेंट आहे, जो की ए टू बीच्या लेगच्या आयदर 0.61%चं रिट्रेसमेंट असते किंवा 0.78ची रिट्रेसमेंट असते. ओके, 0.61 ते 0.68ची रिट्रेसमेंट होताना दिसते आणि सी टू डी जो लेग होतो तो ह्या ए टू बीच्या 1.27 ए बीच्या आसपास होताना दिसतो. मग याच्यापासून आपल्याला आउटकम काय? आउटकम हा आहे की हा झोन जो आहे इथं प्राइस कन्सोलिडेट करू शकते नंबर एक, किंबहुना थोडंसं गॅप अप करून इकडनं रिव्हर्सल होऊ शकतो. आणि ते जर रिव्हर्सल जर होत असेल तर त्या केसमध्ये जे होऊन जाईल, तर त्या झोनमध्ये रिव्हर्सल जर झालं तर त्या केसमध्ये सिम्पली प्राईसचं जो झोन असू शकतो आयदर याच्या 50% किंवा हा जो सी पॉईंट आहे त्या झोनकडे रिट्रेसमेंट आपल्याला होताना प्राईसचं दिसू शकतं. आता हे जे 0.78 आहे का, इथे या आणि सिम्पल फिबोनाकी रिट्रेसमेंट यूज करा. इथं मी फिबोनाकी टूल घेतलं, ह्या पॉईंटपासनं ह्या पॉईंटपर्यंत बी पॉईंटपर्यंत कनेक्ट केलं. जर तुम्ही बघितलं तर ऑलरेडी हा 7.86च्या खाली रिट्रेस केलेला आहे. ए टू बीच्या हे जे बी टू सीचं रिट्रेसमेंट आहे हे 0.78च्या थोडंसं खाली आपल्याला जाताना दिसतंय. ओके, तर याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की हा एक बेस्ट सीन आपल्याला क्रिएट होताना दिसतोय. दुसरा महत्वाचा मुद्दा, हे जे ए टू बीच्या सी टू डी 1.27 आहे का, इथं ऑलरेडी व्हॅल्यू आले बघा 1.019, म्हणजे ए टू बीचं जे लेंथ आहे त्याच्या हिशोबाने दिसतंय. जर उद्या प्राइस इथं जर फेल होताना दिसली, सिम्पली जर ABCD पॅटर्नमध्ये प्राइस जे आहे आपल्याला ह्या झोनच्या आसपास जर फॉल होताना दिसली किंवा अजून एक दोन दिवस इथं जर कन्सॉलिडेशन जर झाली तर हे लक्षात ठेवायचं, याच्या 50% जे कुठला झोन असेल तो झोन जो आहे तो रिट्रेसमेंट जो आहे तो होताना दिसेल आणि त्याच्या खाली आपल्याला जर फॉल होताना दिसला तर सिम्पली या झोनकडे सुद्धा आपल्याला ॲज अ टार्गेटेड झोन जो आहे तो होताना दिसेल. सद्यस्थितीला जे कोणी बुलिश बुलिश म्हणत असेल की बाबा हे ब्रेकआउट झालं आणि बुलिश झालंय, तर ती सीन नाहीये. जोपर्यंत एक स्ट्रॉंगर कॅन्डल उद्याच्या दिवसभरात क्लोज होत नाही तोपर्यंत हे ब्रेकआउट नाहीये. जर इथं वीकवाल्या जर कॅन्डल जर येऊ राहिल्यात, वीकवाल्या म्हणजे काय, वरच्या बाजूला अशा ओपनवाल्या वीक येऊ राहिल्यात, तर समजून घ्या तो एक ट्रॅप जो आहे सेट होऊ राहिला किंवा रेंज बाउंड जो आहे किंवा इनसाइड बार जो आहे तो होऊ राहिला. इधर डायरेक्शनचं ब्रेकडाऊनचं वाट बघा किंवा ब्रेकआउटची वाट बघा. तर ABCD pattern समजला का? हा जो ए टू बीची जेवढी लेंथ त्याच्या 1.091% जे आहे ती BC आहे, सॉरी CD आहे आणि ह्या BC जो आहे तो 0.78 पर्यंत रिट्रेस होतो.
Yes sir.
कोणाच्या? ABच्या. बाकीच्या लोकांना समजलंय का?
Yes sir.
Yes sir.
येस, नो, काही प्रश्न असेल तर विचारा. हा एक हार्मोनिक पॅटर्न आहे ज्याला म्हणलं जातं बुलिश ABCD, जो कंप्लीट झालाय. हा जो हार्मोनिक पॅटर्न जो आहे ज्याला बुलिश ABCD म्हटलं जातं, हा ऑलरेडी कंप्लीट झालेला आहे. ओके, मग याचा उपयोग काय तुमच्यासाठी? याचा उपयोग काय? जेव्हा केव्हा तुम्हाला असं दिसतंय की बाबा एखादा स्टॉक जो आहे तो ह्या पर्टिक्युलर पॉईंटपासनं ह्या पर्टिक्युलर पॉईंटपर्यंत गेला, मग हा तुमचा झाला ए पॉईंट आणि हा पॉईंट झाला बी पॉईंट. मग तुम्ही कशाची वाट बघणार? दोन रेषा ड्रॉ करून घ्यायच्या आहे. एक 0.61ची लाईन ड्रॉ करायची, दुसरी जी आहे 0.78ची लाईन जी ती ड्रॉ करायची. आणि जेव्हा प्राइस फॉल होत होत या झोनच्या आसपास येईल, इथं कुठं काही रिव्हर्सल कॅन्डल होते का ते बघायचे. जर हो राहिली, छोटासा रिस्क, तिकडनं सीडीचा लेग होईल, किंबहुना इथं फेल होते, पुन्हा या झोनपर्यंत जाते आणि इकडनं थोडासा कन्सॉलिडेट होऊन रिव्हर्सल करून राहिले, तिकडनं आपल्याला सीडीची लेंथ जी ती होताना दिसेल. आता तुम्ही म्हणाले 0.61 किंवा 0.78 कसं येईल, ते काढण्याकरता सिम्पल इथं फिबोनाची रिट्रेसमेंटमध्ये जा, याच्यामध्ये ए पासनं या बी पर्यंत जे आहे ती लाईन अशा पद्धतीने ड्रॉ करा. ड्रॉ केली की ऑटोमॅटिकली तुम्हाला 0.61ची लाईन पण येईल, 0.78 780ची पण लाईन येईल. त्याच्या आसपास जर तुम्हाला रिव्हर्सल दिसतंय, एकदम छोटासा रिस्क घ्या किंवा हा लोवाला रिस्क घ्या आणि तिकडनं टार्गेट जे आहे ह्या ए बीच्या एकतर जेवढं हे आहे त्याचं 100% टार्गेट घ्या, किंबहुना 121.27 पर्यंतचं टार्गेट घ्या. हे त्याचं लर्निंग आहे. सद्यस्थितीला डाव्या बाजूला हे जे निफ्टी 50चा जो चार्ट तुम्हाला दिसतोय, या चार्टमध्ये तो बुलिश ABCD complete झालेला आहे. इथून पुढे बुलिश केव्हा होऊ शकतो? ज्यावेळेस ह्या डी पॉईंटच्या बियॉन्ड प्राइस अशाच पद्धतीने बुलिश आजची जशी कॅन्डल झाली 169 पॉईंटची जर झाली तर बुलिश आहे. पण या डी पॉईंटच्या वरती आपल्याला जर रिजेक्शन होताना दिसतंय तर तो एक रिव्हर्सल पॉईंट होऊ शकतो आणि त्या केसमध्ये 50% रिट्रेसमेंट जो आहे तो होऊ शकतो. अगदी 78%चा रिट्रेसमेंट सुद्धा तिथं क्रिएट होताना दिसू शकतो. Is that clear? मग टार्गेट काय? या सीडीच्या 78 टक्क्यापर्यंत. म्हणजे हे जे तुम्ही रिट्रेसमेंट जे काढलेलं आहे याच्यामध्ये, तर या सीडीच्या 78%पर्यंत. मग ते टार्गेट कसं काढायचं? अगेन फिबोनाची जे आहे ते यूज करा. मी या फिबोनाचीला इथनं डिलीट करतो. इथं आलो मी, परत फिबोनाची घेतली. या सी टू डीचं सेक्शन मला हे करायचं. मग ह्या सी टू डीचं जर सेक्शन घेतला तर त्या केसमध्ये 24,942 जो आहे तो एक टार्गेटेड झोन असू शकतो 38.2 टक्क्यांचा. जर जास्तच फॉल जर झाला तर त्या केसमध्ये 24,740वाला सेक्शन असू शकतो आणि जर त्याच्यापेक्षा जास्त जर झाला तर ॲग्रेसिव्हनेस सेलअप जर झाला तर 24,410 जो सेक्शन जो आहे तो तिथं क्रिएट होताना दिसू शकतो. म्हणजे यामध्ये पहिला जो सेफ रेग्युलर रिट्रेसमेंट आहे त्यामध्ये 38.6 जो की 24,950चा झोन असू शकतो. जर आणखीन ॲग्रेसिव्ह झाला तो 24,750चा झोन असू शकतो आणि त्याच्यापेक्षा जास्त जर सेलअप जर झाला, काही निगेटिव्ह न्यूज जर आली तर त्या केसमध्ये तो कुठं असणार? 24,400च्या आसपास. आता हा सगळा प्रोबेबिलिटीचा गेम आहे, बट आपलं लक्ष याच्याकडे असलं पाहिजे. जर ह्या डी पॉईंटच्या बियॉन्ड उद्या संध्याकाळी 4:30-5 नंतर जर प्राइस टिकत नाहीये तर तिथं पॉसिबिलिटी चान्सेस हेच आहे की प्राइस जी आहे ती फेल होण्याचे चान्सेस जास्त राहतील. आणि त्या केसमध्ये हे वाले सेक्शन्स आहेत, हे तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि लक्ष राहून द्या. 24,500 300च्या वरती क्लोज होतंय की 24,200च्या खाली क्लोज होतंय, त्याच्या अकॉर्डिंगली पुढील 2-4 दिवस आपल्याला चांगल्या पद्धतीने जे लक्ष ठेवता येतील. लिहून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर प्राइस वरच्या बाजूला जर क्लोज जर झाली तर हा जो 1.091 पर्सेंटाईल आपल्याला जो दिसतोय हा जवळजवळ 1.27च्या आसपास सुद्धा आपल्याला तो जाताना दिसू शकतो. ओके, 1.27च्या एक्सटेन्शन पण जाऊ शकतो. आता हा 1.091 आहे, जर वरती जर क्लोज जर झाला तर 1.27 इथं व्हॅल्यू मी काढून ठेवतो. ओके, हायेस्ट ऑफ हाय कितीपर्यंत येतो कोण सांगेल? किती व्हॅल्यू जास्तीत जास्त तिथून वरती अपसाईडची? Who will tell?
25 4.
25,375ची व्हॅल्यू आहे. सद्यस्थितीला आपण 25,239च्या आसपास आहे. त्यावेळेस तो रेशो जो आहे एकदम परफेक्ट सेट होतोय आणि त्यावेळेस हा बुलिश ABCD जो आहे तो कंप्लीट होताना आपल्याला दिसू शकतो. म्हणून उद्या गॅप अप झालंय मग तो 400च्या वरती असं काही गडबड करू नका. जस्ट वेट फॉर 25,375 +/- 10 पॉईंट जे आहेत ते करा तिथे.
Is that clear? Yes, no, please.
Yes sir, clear.
या सिम्पल गोष्टीकडे जे आहे ते लक्ष द्या. बुलिश ABCD जो आहे तो कंप्लीट होतोय. 25,375चा झोन जो आहे तो इथे लक्षात ठेवण्यासारखा आहे उद्या. आणि जर उद्याची जर क्लोज इनसाइड बार जर कॅन्डल जर आली तर लक्ष राहून द्या की ह्याचा किंवा त्याच्या 50% तोडून खालच्या बाजूला जर ट्रेड फ्रीली Nifty 50 जर ट्रेड व्हायला जर लागला, सिम्पल लक्षात घ्या, 38.2चं रिट्रेसमेंट ह्या BCD लेंथचं आणि त्या CD लेंथचं जर रिट्रेसमेंट जर होतं त्यानुसार टार्गेट जे आहे ते व्हॅरी होताना दिसतील. आता याच्यामध्ये जो फिबोनाची जो ऑलरेडी काढलेला होता, let me delete this. आता फिबोनाची ह्या नवीन रूलनुसार जर केला तर C to डीच्या हिशोबाने डी इथं एंड होत आहे, तर त्यामध्ये 38.2 जो आहे तो शिफ्ट होईल 25,000ला, 61.8 जो आहे तो 800ला शिफ्ट होईल आणि 100% जो आहे तो 413ला शिफ्ट होऊन जाईल. म्हणजे 100% सेम राहतोय. त्या 100%ला आपण तिथं चेक करणं गरजेचं आहे की नेमकं प्राईसचं बिहेवियर जे आहे ते कशा पद्धतीने तिथं चेंज आपल्याला होताना दिसेल आणि त्याच्या अकॉर्डिंगली त्याला व्यवस्थित चेक करा. समजलंय? आता दुसरा महत्वाचा बुलिश ABCD तुम्हाला समजला असेल, याचा भविष्यात कसा कधी वापर करायचा? हा बुलिश ABCD भविष्यामध्ये कधी वापर करायचा कोण सांगेल? जेव्हा तुम्हाला कळेल की एक इम्पल्सिव्ह मोठ्या प्रचंड प्रमाणात प्राइस वरती गेली आहे, त्याच्यानंतर ती रिट्रेसमेंट करू राहिली, म्हणजे खाली खाली येऊ राहिली आहे. फक्त काय करायचं, ए पॉईंटपासून जो हाय झाला त्याला 100 पॉईंटच्या आसपास इथं सोडून द्यायचा. सोडून दिला, मग प्राइसच्या रिव्हर्सलसाठी वाट बघायची कुठे, 61.80च्या आसपास, 61.80 पासून 78.6 पर्यंत वाट बघायची. जर ह्या झोनच्या आसपास आपल्याला काही रिव्हर्सल कॅन्डलस्टिक जर होताना दिसत आहेत किंबहुना एक इनसाइड बार कन्सॉलिडेशन होताना दिसतंय, तो एक रिव्हर्सल असू शकतो. एकदम छोटासा स्टॉप लॉस घ्या आणि तिकडनं टार्गेट जे हे बी पॉईंट ठेवा 70% क्वांटिटीसाठी आणि रेस्ट 30% क्वांटिटीसाठी डी पॉईंट करा. That is simple thing. Yes or no? हा जो ए टू बीचा जो मूव्ह होईल हा एकदम फास्ट मूव्ह होईल, जो की प्रत्येकाला टॉम डिक हॅरी जो कोणी असेल मार्केटमधला बिगिनर, थोडासा वेटरन, थोडासा ॲडव्हान्स, थोडासा नॉलेज असणारा, तो इथं कुठेतरी घुसण्याचा प्रयत्न करेल. तो घेतला रे घेतला, त्याच्या लगेच स्टॉप लॉसेस हंट आउट करण्याकरता मार्केट खाली येईल. आपली सायकोलॉजी तीच आहे. मार्केट आपल्या अगेन ज्यावेळेस जायला लागतं त्यावेळेस आपण म्हणतो अरे यार माझं काही खरं नाही, आता माझं स्टॉप लॉस घेऊ राहिलाय. तिकडनं प्राईस येते, तिकडं थोडासा कन्सोलिडेट करते 4-5-6 दिवस आणि तिकडून प्राईस जी येते वरच्या बाजूला आपल्याला तिथं जाताना दिसते. आता एक सिम्पलचा एक्झाम्पल सांगतो, मार्केट कशा पद्धतीने लोकांना दूर करतं त्याची एक आयडिया तुम्हाला देतो.
Just look over here. हा पर्टिक्युलर XYZ stock आहे. या XYZ स्टॉकमध्ये तुम्हाला लक्षात येते का, एक सिम्पल जो आहे तो एक गॅप याने केला होता. तो गॅप अप केल्यानंतर प्राइसने ह्या झोनपर्यंत गेला आणि पुन्हा एक रेड कॅन्डल करून तो लो जो आहे तो सस्टेन केलाय. आता याच्यात महत्वाचा मुद्दा काय आहे? महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखा आहे की इथे काय झालंय, गॅप तयार झालाय. 8400च्या आसपास एक मोठा गॅप तयार झालाय. तो गॅप तयार झाल्यानंतर एवढी मोठी रेड कॅन्डल 10,000 पासनं 9,000 पाशी आल्यानंतर ह्या गॅपच्या आसपास तुम्ही ह्या जर दोन कॅन्डल बघितले तर काय दिसत आहेत? What are the candles? काय म्हणतात या कॅन्डल्सच्या याला? What are they called? Wicks म्हणलं जातं किंवा जसे माणसाचे पाय असतात तसे लेग्स म्हणले जातात. तर ह्या लेग्सला जर बघितलं तुम्ही म्हणजे काय, इथं बाईंग जो आहे तो स्ट्रॉंगर फुल आहे. एवढी मोठी रेड कॅन्डल म्हणजे 9,950ची क्लोजिंग 9,142ला होते, म्हणजे 900 पॉईंटनी मार्केटला त्यांनी फॉल केलंय. तरी सुद्धा इथं कुठला कॅन्डलस्टिक पॅटर्न झालाय? तीन कॅन्डलचा. Which candlestick pattern it is? Morning star candlestick pattern. काय म्हणतात? मॉर्निंग स्टार. ही पहिली रेड कॅन्डल, दुसरी डोजी कॅन्डल आणि तिसरी जी इथे रेड कॅन्डलच्या ऑलमोस्ट 90% जे इथे रिट्रेसमेंट केली, म्हणजे इथे एक रिव्हर्सल आहे. जर शॉर्ट टर्ममध्ये मोमेंटम जर आलं तर प्रोबेबली याच्या 50% तरी रिट्रेसमेंट जो आहे आपल्याला होताना दिसू शकतो. आपण जर करेक्ट असू अगदी याच्या 100% सुद्धा होताना दिसू शकतं. अशा ठिकाणी जर आपल्याला एंट्री जर मिळत आहेत ऑटोमॅटिकली त्याला टार्गेट आउट करा. ओके, छोट्या छोट्या बेसिक गोष्टी आहेत. ह्या बेसिक गोष्टीमध्ये हे लक्षात येत आहे की इथं बायर जे आहेत ते स्ट्रॉंगर झोनमध्ये, प्लस हे जे तीन दिसत आहेत याच्यामध्ये मॉर्निंग स्टार कॅन्डलस्टिक झालाय. उद्या समजा फ्लॅट ओपनिंग झाली, याच्या 50% किंवा इव्हन 70% रिट्रेसमेंट झाले तर ती एक एंट्री असू शकते. याची क्लोजिंग प्राइस सिम्पल छोटासा स्टॉप लॉस ठेवा आणि टार्गेट जे आहे याच्या 50% पकडा. That will be target 1 and that will be target T2. Is that clear? दुसरा हा जो OFSS नावाचा स्टॉक जो आहे त्याला म्हणतात हाय बीटा. हाय बीटा स्टॉक म्हणजे फास्ट अप मूव आणि फास्ट डाऊन मूव जे अशा stocks मध्ये होत असते त्याला सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग आता ही फास्ट अप मूव आणि डाऊन मूव कशी होती? 5 मिनिट टाइम फ्रेममध्ये जावा. 5 मिनिट टाइम फ्रेममध्ये गेलात की तुम्हाला इथं अशा पद्धतीने चार्ट जो आहे त्याचा बघायला मिळेल. आजचं जर समजा जर कॅन्डल जर बघितली ट्युजडे 16 ऑफ डिसेंबर, हा इथे 9:15ची ओपनिंग आहे, तर तुम्ही ऑब्झर्व करा इथे या VWAP जो आहे तो एक बेस्ट इंडिकेटर आहे आपल्याला इंट्राडेमध्ये. सिम्पल या अँकर्ड VWAP ह्या पर्टिक्युलर पॉईंटपासनं इथे या सिलेक्ट करा अँकर्ड VWAP.
अँकर्ड दिस का येत नाही हा? What is the shortcut? Anchored व्हीवॅपच येत नाही याला. ओके, तो येत नाही तर अँकर्ड व्हॉल्यूम प्रोफाईल ते येते. ओके, इकडनं येत नाही तर इकडनं घेतो. Let me take this VWAP. आता ऑटो अँकर्ड व्हीवॅप जो आहे तो आपल्याला इथे दिसतोय. जर ऑटो अँकर्ड व्हीवॅप जर घेतला तुम्हाला लक्षात येऊन जाईल, हा जी मधली ब्ल्यू लाईन आहे ती महत्वाची आहे. आणि जेव्हा केव्हा व्हीवॅपच्या आसपास प्राइस येते तिथं रिॲक्शन बघा. इथं मॉर्निंगमध्ये जर प्राइस जर तुम्ही बघितली तर 9:15ला इकडं ओपन झाली, त्यानंतर प्राइस जी आहे ती व्हीवॅपच्या आसपासच तिथं बघा जी रेंज मोठी होती ती एकदम छोटी आपल्याला होताना दिसली. आणि एकदा छोटी झाली तिकडनं कशा पद्धतीचं ब्लांटिंग मूव जी आहे ती क्रिएट होत दिसली. म्हणून अँकर्ड व्हीवॅप जो आहे तो महत्वाचा रोल प्ले करत असतो. Nifty 50मध्ये पण बघा हे व्हीवॅप जे आहे त्याच्या अकॉर्डिंगली कशा पद्धतीने प्राइसने रिॲक्ट केले. बघा व्हीवॅपला एकदा क्रॉस केलं प्राइस थ्रू आउट the day हे करताना दिसली, सेंटर व्हीवॅपला आली, तिकडनं रिट्रेसमेंट करताना दिसली. इवन मारुतीसारखा जर स्टॉक आपण बघितला ते सेम गोष्ट असणार. Just check throughout the day VWAP फस्तीच compress होत होता, त्यानंतर व्हीवॅपच्या थोडंसं खाली लोअर बँडपर्यंत आणि तिकडनं म्हणजे एकदा की ती बाहेर निघाली तिथनं एक व्हर्टिकल रॅली जी ती क्रिएट होत दिसली. म्हणजे हे व्हीवॅपच्या अप्पर बँड आहे, हा लोअर बँड आहे. लोअर बँडच्या खाली गेले म्हणजे बेरिश हो राहिलाय, अप्पर बँडच्या वरती सस्टेन राहते, म्हणजे तिकडनं एक बंबार्डिंग मूव जी आहे ती क्रिएट होण्याचे चान्सेस तिथं होताना दिसू शकतात. आता दुसरा हा ब्रेकआउटला आहे बरं का.
हा ब्रेकआउटला आहे हा स्टॉक. आज हा फेल झालाय, बट तुम्ही जर इथं डेली टाइम फ्रेममध्ये आलात तुम्हाला लक्षात येईल. कुठला पॅटर्न म्हणायचा याला? कुठला पॅटर्न म्हणायचा?
Pole and flag.
Yes, simple pole and flag आहे. अलर्ट जो आहे तो 910च्या वरती राहून द्या आणि एकदा काही अलर्ट झाला, मोमेंटमवाल्या कॅन्डल बघा, या दिवशी जी आहे ना ती 6.5 टक्क्याची कॅन्डल आहे. 17चा लॉट साईज याचा 1700चा. ओके, 10 टक्क्याच्या आसपास याचा ब्रेकआउटची वाट बघा. डोजी कॅन्डल होऊ राहिले तर रेंज जी ती आपल्याला आठवल्यासारखी होऊ राहिली. 910च्या वरती इंट्राडेमध्ये जर सस्टेनन्स जर झाला तर एक चांगला बेस्ट ब्रेकआउट थिंग होताना दिसेल. तुमच्या सिस्टीममध्ये ना याचा अलर्ट लावून घ्या, अलर्ट लावून घ्यायचा.
सर, अलर्ट कसं लावायचं एकदा दाखवा की.
अलर्ट ब्रोकरच्या टर्मिनलमध्ये गेल्यानंतर तिथं अलर्ट लावू शकता ना. आता याच्यामध्ये जे आहे ना, माझं माऊसचा प्रॉब्लेम आहे का कसला आहे I don't know, याच्यावरती अलर्ट जे आहेत ते हेच होत नाही. बघा इथं अलर्ट मी लावलेले आहेत, दिसतंय का?
Yes sir.
MIM crossing, Nifty crossing, आजचे हे महिंद्रा अँड महिंद्राचे बँक निफ्टी क्रॉसिंग असे होतात आणि हे ट्रिगर झालेले आहेत. हे MIMचे अजून ऑन येते. ओके, आणि जेव्हा केव्हा डोजी ज्यावेळेस येतात त्या डोजीकडे लक्ष राहून द्या. डोजी म्हणजे ऑपॉर्च्युनिटी स्टील इन, त्या ऑपॉर्च्युनिटीला अजिबात सोडायचं नाही. डोजीज ह्या दोन्ही बाजूचे छोटे छोटे जे स्टॉप लॉस जे आहेत त्यांना आउट करण्याचं असतं आणि एकदा का तिकडनं बाहेर निघाला प्राइस, एक स्ट्रॉंगर मोमेंटम जो आहे तो क्रिएट होण्यासाठी तिथं तयार असतो.